एका वरिष्ठ नेतृत्वाला महाराष्ट्र मुकला, माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या निधनानंतर नाना पटोले यांनी व्यक्त केली संवेदना. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं आज पहाटे मुंबई येथे निधन झालं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी संवेदना व्यक्त करत प्रशासकीय व्यवस्था मजबूतीने सांभाळणारं मुख्यमंत्री असताना आणि लोकसभेचे अध्यक्ष असताना त्यांच्या कार्याची इतिहासात नोंद झालेली आहे. सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याची त्यांची नेहमीच भूमिका राहिली. त्यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्र पोरका झाला, अशी संवेदना नाना पटोले यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्राचं एका वरिष्ठ नेतृत्वाला महाराष्ट्र मुकला. एका प्रशासकीय व्यवस्था मजबूतीनं सांभाळणारं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, लोकसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं कामकाज हे त्याची इतिहासात नोंद आहे. आणि सगळ्या समावेश सगळ्यांना सोबत घेऊन चालणं ही त्यांची नेहमी भूमिका राहिली. हसतमुख असलेलं हे व्यक्तिमत्व आज महाराष्ट्रात आपल्यापासून पोरकं झालं. पर्यायानं आपल्याजवळ एक महत्त्वपूर्ण नेतृत्व हरपलं, त्याचं दुःख महाराष्ट्राला आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वर्गीय मनोहर जोशी यांना मी श्रद्धांजली वाहतो.
Bureau report, S B N Marathi, Gondia, Bhandara, सोबत संकेत पवार.